पाणी आलं की ते पाणी सोडावं लागलं. आता मला कोणीतरी सांगितलं इथल्या पुलावर 1 लाख क्युसेस पेक्षा जास्त पाणी होतं. कधी स्वप्नात आपल्याला वाटलं नाही की एवढं पाणी येईल. धरणातलं पाणी आणि आपल्या फ्री कॅचमेंट एरियातलं पाणी, हे सगळंच पाणी उतारावर तिकडं आलं आणि म्हणून हे सगळं संकट उभं राहिलेलं आहे. परंतु तुम्ही धीर घालू नका. आम्ही सगळेजण ह्याला द्या मुख्यमंत्री. आम्हाला कळतंय ना, आम्ही काही इथं गोटे खेळायला आलोय. त्याला एवढं राव सकाळी 6ला सुरू केलं बाळावी करमळ्याला, म्हणजे जे काम करतं ना त्याचीच मारा. हो काय बघा ना, आता एवढं जीव तोडून सांगतोय, अजून पण एका ठिकाणी जायचंय. आम्हालाही कळतंय ना, आम्ही लाडक्या बहिणींना आज किती मदत करतोय. आज 45,000 कोटी रुपये वर्षाला तिथं मदत करतोय. शेतकऱ्यांची वीज माफी केली, 20,000 कोटी रुपये भरतोय. इथंही साधू वल्लाळ माझा कार्यकर्ता यांनी मला रात्री फोन केला.
तेच अर्थमंत्री म्हणतात की पैशाचं नाटक करतायत किंवा पैशाचं सोंग करतायत.
नाही, आता असं आहे की याच्यावर कशावरही मला भाष्य करायचं नाही. का नाही करायचं? तर त्यांनी राजकारण करतो असा आरोप होण्याची शक्यता आहे. ते काय त्यांची कुणाची काय विधानं असतील ती असू देत. आमचं सगळं लक्ष हे विचलित होता कामा नये. आमचं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांना मदत मिळवून देणं. आम्हाला कोण काय भाष्य केलं, कोणी कुठे काय कॉमेंट केले ह्याच्यावर आम्हाला काहीच बोलायचं नाही. आमचं म्हणणं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तुम्ही ताबडतोब मदत द्या आणि किमान 25,000 रुपयाचा पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या पदरी या आठवड्यात 10 दिवसात पडला पाहिजे. 2,000 आणि 3,000 आणि 4,000 रुपये द्यायला तुम्ही गेला तर मला असं वाटतं की ही शेतकऱ्यांची थट्टा होईल आणि ती टाळावी सरकारने. आणि सरकारने आता थोडासा मनाचा मोठेपणा दाखवून हे पैसे द्यावे.
उद्धव साहेबांनी काल PM care फंडाचा काहीतरी सूचना केली की त्याच्यातून पैसे आणा म्हणून, त्याचा काहीतरी सूचना केली त्यांनी.
हो, त्यामध्ये PM care fund हा काही सरकारचा नाही आहे, ती खाजगी ट्रस्टची व्यवस्था दिसते. आणि जेव्हा कोरोनाच्या काळात पैसे गोळा झाले त्यावेळी असं दाखवण्यात आलं, भासवण्यात आलं की हा सरकारी ट्रस्ट आहे आणि मुख्यमंत्री निधीच्या ऐवजी PM केअरमध्ये तुम्ही पैसे द्या, असं आव्हान काही राज्यातल्या प्रमुख नेत्यांनी केलेलं होतं.
मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलं होतं की इकडे सीएम फंडात देण्याऐवजी केअर नेत्यांनी.
आता संधी आहे PM केअरने महाराष्ट्राला 20,000 कोटी रुपये देण्याची आणि याच्यापेक्षा कदाचित जास्त पैसे त्यांनी गोळा केलेले आहेत. त्यामुळं PM केअरमधूनही आपल्याला पैसे मिळू शकतात. मुख्यमंत्री सहाय्यता निधी समजू शकतो मी, पण PM care हा देशाचा फंड आहे, त्यामुळे त्यातनं 15-20 हजार कोटी रुपये जर मिळत असतील तर त्या ज्यांनी ज्यांनी त्या PM केअरची वकिली केली महाराष्ट्रात त्यांनी आता तिकडून जाऊन पैसे आणले पाहिजेत अशी आमची विनंती आहे.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आपणही त्या मंत्रिमंडळात होता, त्यावेळेस एकदा कर्जमाफी केली होती असं ते सांगतायत.
हो, सांगतायत म्हणजे केलेलीच होती.
तर मग किती हा मग आपण त्या मी तेच विचारतो की आपण त्या मंत्रिमंडळात होता, मग अशी शेतकऱ्यांकडे किती बाकी आहे साधारणपणे? की आता साधारण 20-21 मध्ये सरकार होतं, 22ला गेलं.
असं आहे, 19ला सरकार ज्यावेळी आलं त्यावेळी मुख्यमंत्री आणि 6 मंत्री असं पहिल्यांदा एक महिना सव्वा महिना रचना होती. त्या पहिल्या आठवड्यातच दिलेल्या आश्वासनाप्रमाणे पहिल्या आठवड्यातच आमचा निर्णय आम्ही घेतला की मला वाटतं दुसरी कॅबिनेट मीटिंग असेल की कर्जमाफी करायची आणि कर्जमाफीची अंमलबजावणी केली. हजारो कोटी रुपये, माझ्याकडे आता आकडेवारी नाही आहे, पण हजारो कोटी रुपये त्यात आम्हाला खर्च करावे लागले. आणि त्यावेळी अर्थ विभागाचं चार्ज त्या पहिल्या महिन्यात माझ्याकडेच होता, त्यामुळे त्या पैशाची व्यवस्था करणं आणि ते पैसे देणं याच्यासाठी आमच्या त्यावेळच्या सरकारने बराच पुढाकार घेतला. आता अपेक्षा आहे की कर्जमाफी पुन्हा करावी, कारण आश्वासन काही पक्षांनी महाराष्ट्रात निवडणुकीत आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करायचं कधी, ते 29च्या आधी, मताच्या आधी 10 महिने करणं योग्य नाही.